नमस्कार. संभाजी भिडे या माणसाची दखल घेण्याची खरं म्हणजे आता अजिबात इच्छा नसते, परंतु ते स्वतः किंवा त्यांचे उथळ विचारांचे अनुयायी दर थोड्या थोड्या दिवसांनी समाजामध्ये विष पेरणारं असं काही करत राहतात की त्या मंडळींच्या त्या विकृतीची दखल घ्यावी लागते. सांगलीमधील काही चौकांमध्ये हे असे बॅनर लावण्यात आल्याचं काल परवा समोर आलं होतं आणि समाज माध्यमांवरही भिडे गुरुजी सांगली या नावाची जी काही अकाउंट्स आहेत ट्विटर, फेसबुकवरती वगैरे, त्यावरूनही हाच मजकूर काल झळकावण्यात आलेला होता. त्यानंतर काही अल्पबुद्धी लोकांनी हे बॅनर किंवा हा मजकूर आपापल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला, काही त्यांच्या अंधसमर्थकांनी ते आपापल्या अकाउंटवरती सगळं शेअर केलं वगैरे, असं सगळं चालू होतं. परंतु असे काही लोक वगळता अन्य लोक मात्र आता बऱ्यापैकी जागृत झाल्याचं दिसलं, तेही एक समाधानाची बाब होती. तर ते रामगिरी महाराजांसारख्या लोकांनी मुस्लिमांच्या श्रद्धांवरती आघात करणं सुरू केलंय सरकारी संरक्षणात आपण पाहिलं, आणि दुसऱ्या बाजूने हे भिडे वगैरे लोक असं फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा वगैरे फतवे काढून मुस्लिम धर्मियांना टार्गेट करण्याचे धंदे करताना दिसत आहेत. बरं, हेच पाखंडी लोक बांगलादेशातील अल्पसंख्य असलेल्या हिंदू धर्मियांवरती अत्याचार झाले म्हणून इथे गळे काढणार. याच भिडे महाशयांनी त्या बांगलादेशातील हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ इथे सांगली बंदची वगैरे घोषणा केली होती आणि स्वतःच्या देशातील अल्पसंख्य मुस्लिमांना मात्र हे लोक उपाशी मारण्यासाठी उपाययोजना करणार. बघा म्हणजे किती ढोंगी लोक आहेत हे. धर्मांधतेच्या अतिरेकामुळे आज पाकिस्तान रसातळाला पोहोचलाय. अफगाणिस्तानची काय दुर्दशा झालेली आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणखी सुद्धा असेच काही देश आहेत, अशी काही उदाहरणं आहेत. या रामगिरी महाराज किंवा भिडेसारख्यांना किंवा या लोकांचे जे सगळे उथळ समर्थक आहेत अल्पबुद्धीचे, त्यांना या भारताचा सुद्धा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान करायचा आहे का? यांच्या या अशा मुस्लिम विरोधी, इस्लाम विरोधी वक्तव्यांचा दुष्परिणाम परदेशांमध्ये राहणाऱ्या लक्षावधी भारतीयांवरती होत असतो, याची थोडी यत्किंचित तरी जाणीव या लोकांना असते काय? आज आपले लक्षावधी हिंदू नागरिक, भारतीय नागरिक गल्फ कंट्रीजमध्ये त्या सगळ्या मुस्लिम राष्ट्रांमध्ये नोकऱ्या करतायत, कामधंदे व्यवसाय करतायत. लक्षावधी भारतीय तिकडे युरोपीय देशांमध्ये आणि अन्य जे ख्रिश्चन देश मानले जातात तिथे नोकरी व्यवसाय करतायत. उद्या त्या मुस्लिम राष्ट्रांनी, म्हणजे दुबई असो किंवा आणखीन सगळी राष्ट्र, त्यांनी जर निर्णय घेतला की आमच्या देशामध्ये फक्त मुस्लिम धर्मीयांनाच नोकरी करता येईल आणि मुस्लिम धर्मीयच इथे व्यवसाय करू शकतील, बाकीच्यांना परवानगी नाही, आणि असाच निर्णय ख्रिश्चन देशांनी त्यांच्या नागरिकांसाठी घेतला तर किती मोठा हाहाकार सगळा आपल्या देशामध्ये उडेल, याची या रामगिरी महाराज किंवा भिडे वगैरे सारख्या लोकांना कल्पना तरी असेल काय? ते समजून घेण्याची यांची बौद्धिक कुवत तरी आहे काय?
अरे स्वतःच्या धर्माकडे पहा की त्या आपल्या स्वतःच्या धर्माविषयी बोला. तुमचा काय संबंध त्या इस्लामविषयी किंवा मुस्लिमांच्या धार्मिक भावनांविषयी बोलण्याचा, परंपरांविषयी बोलण्याचा? त्यांचे धर्मगुरू कधी तुमच्या धर्माविषयी, तुमच्या देवी देवतांविषयी काही बोलतात का? ऐकलंय का तुम्ही? मग तुम्हाला हे नाठाळ उद्योग कशासाठी करता तुम्ही? आपल्या राज्याचा प्रवास UP बिहारच्या दिशेने वेगानं सुरू आहे. आपल्याला ही दंगलखोर, धर्मांध आणि बुरसटलेल्या विचारांचं बिमारू राज्य बनण्याची घाई झालेली दिसते. हे असले फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा वगैरे बॅनर लागणं आणि त्यावर शासन व्यवस्थेने कोणतीही कारवाई न करणं हे सगळं आपण कुठल्या दिशेने निघालेलो आहोत तेच दर्शवणारं आहे. हे भिडे किंवा रामगिरी महाराज हे सगळे संघाचीच विचारसरणी पुढे नेणारे लोक, म्हणजे एक प्रकारे मोदींचेच लोक, ते इथे मुस्लिमांच्या विरोधामध्ये आगपाखड करत राहतात आणि मोदी त्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. असा सगळा दुटप्पीपणा असतो या लोकांचा. ते जैन लोक मागणी करणार की आमच्या त्या पर्युषण पर्वामध्ये मांस विक्रीची दुकानं बंद ठेवा सप्ताहभर. इथे चालू असतं सगळीकडे, मीरा भाईंदर वगैरे सगळं तुम्ही पाहत असाल. म्हणजे ते टार्गेट कुणाला करतात तर मांस विक्रीच्या व्यवसायात प्रामुख्यानं असलेल्या या मुस्लिमांना. अरे तुम्ही शाकाहारी आहात, चांगली गोष्ट आहे, परंतु तुमच्या काहीतरी धार्मिक काळामध्ये इतरांनी मांसमच्छी विकू नये, इतरांनी मांसमच्छी खाऊ नये, ही जबरदस्ती कशासाठी? कसाई खाण्यामध्ये नेण्यासाठी या मुस्लिम व्यापाऱ्यांना जनावरं विकणारे कोण असतात तर बहुसंख्येने हिंदू शेतकरी. त्यांना हे गोरक्षक कधी जाब विचारणार नाहीत की तुम्ही जनावरं का विकता. ते मारून कुणाला टाकणार तर त्या हिंदू शेतकऱ्यांनी विकलेल्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या मुस्लिमांना. मागे नरेंद्र मोदी एका ठिकाणी एका भाषणात जाहीरपणे म्हणाले होते की गोरक्षकांची ही गुंडगिरी पूर्ण मोडून काढायला हवी वगैरे. पुढे काय झालं त्याचं? काहीही झालेलं नाही. त्या UP, Bihar, Rajasthan, मध्य प्रदेशमध्ये खंडणी घेऊन जनावरांची वाहतूक निर्विघ्नपणे होऊ देणारी मोठी एक साखळीच उभी राहिलेली आहे. हे तथाकथित गोरक्षक आणि बजरंग दल वगैरेचे सगळे लोक, त्यांना दर महिना एक ठराविक रक्कम खंडणी म्हणून द्यायची आणि मग तुम्ही केवळ म्हैस आणि बैलच नव्हे, गोमांसाचीही वाहतूक तस्करी बिनधास्तपणे तिथे करू शकता. मोठ्या बीफ एक्सपोर्ट कंपन्या हिंदू आणि अगदी काही जैनांच्या सुद्धा आहेत. असं सगळं आहे, पण टार्गेट कोण? फक्त मुस्लिम. त्या आपल्या त्र्यंबकेश्वरला आणि महाराष्ट्रातील आणखी अनेक देवस्थानांमध्ये, हिंदू देवस्थानांच्या बाहेर वर्षानुवर्ष मुस्लिम लोकांची हार फुलं प्रसाद विक्रीची दुकानं आहेत. तो कोण सावरकरांचा नातू कोणीतरी रणजित सावरकर आणि तो विकृत डोक्याचा नथुराम पोंक्षे यांनी मागे तिथे त्र्यंबकेश्वरला जाऊन मोहीम सुरू केली की हिंदूंनी मुसलमान दुकानदारांकडून प्रसादाचं साहित्य विकत घेऊ नये म्हणून. आणखीन अशाच प्रकारचे उद्योग आपल्या राज्यात ठिकठिकाणी सुरू झालेले आहेत.
मुस्लिमांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये घेण्यासाठी आजवर प्रामाणिक प्रयत्न कधी झाले नाहीत आपल्या इथे. आर्थिक दुरावस्थेमुळे त्यांच्या शिक्षणाची सगळी आबाळच ठरलेलीच असते. त्यामुळे साहजिकच पुढे जाऊन त्यांना आपल्या लोकांसारख्या चांगल्या म्हणजे बँका वगैरेसारख्या ठिकाणी व्हाईट कॉलर नोकऱ्या फारशा मिळत नाहीत आणि मग उपजीविकेसाठी ते कुठे रस्त्याच्या कडेला एखादा ठेला लाव, कुठे भाजीची एखादी गाडी लाव, कुठं छोटंसं गॅरेज टाक किंवा गॅरेजमध्ये काम कर, बेकरी चालव, कुठं पाव विक, कुठे अंडी विक, असं काहीतरी ते करतात. तर ते सुद्धा या भिडेसारख्यांच्या डोळ्यांमध्ये खुपतं. त्यांचे हे छोटे छोटे व्यवसायसुद्धा हे लोक बंद पाडायला निघतात. मग त्यांनी करायचं काय? त्यांनी त्यांच्या बायका पोरांनी जगायचं कसं? चोऱ्या माऱ्या करायच्या की मग सीमेपलीकडे जाऊन दहशतवादी बनायचं? आणि तसं घडल्यावरही पुन्हा बोंबलायला हेच या संभाजी भिडेंसारखे आणि त्यांच्या अनुयायांसारखे लोक पुढे येतात, बंद पुकारणार, मोर्चे काढणार. काय करायचं काय या लोकांनी? मला वाटतं आपल्या महाराष्ट्रातील सुजान जनतेनेच आता या अशा संभाजी भिडेंसारख्या वगैरे लोकांना त्यांची लायकी दाखवून द्यायला हवी. राजकारणी लोक यात फार काही करतील असं दिसत नाही. ते सांगलीचेच काँग्रेस नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम सध्या चर्चेत आहेत मोठ्या. निवडून येऊन काँग्रेस पक्षासोबतच निष्ठेने राहिलेले तिथले नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील चर्चेत आहेत सध्या. सगळीकडे फार सुरेख ते लोक भाषणं वगैरे करतायत, मुलाखती देत आहेत. परवाच राहुल गांधींना आमंत्रित करून त्यांनी सांगलीमध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण अतिशय थाटामाटात उत्साहात करून घेतलं. पण त्याच आपल्या सांगलीतील या भिडेसारख्यांचे हे असे घातक उद्योग रोखण्यासाठी हे नेते काय करतात? किमान निषेध तरी करतात का या असल्या प्रयत्नांचा? कोवळी बहुजन पोरं आपली त्यांच्या जाळ्यात फसू नये म्हणून हे लोक काही उपाययोजना करताना दिसतात का? कधी वाचण्यात तर याबाबत काही येत आलेलं नाही, कधी ऐकण्यात आलेलं नाही. होत असेल तसे काही प्रयत्न हे लोक करत असतील तिथे हे नेते, तर मला जरूर कळवा, मी त्यांची माफी मागेन. परंतु या राजकारणी लोकांकडनं याबाबत फार काही अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही. आपण सुजान जनतेनेच या लोकांचे हे सगळे फतवे केराच्या टोपलीमध्ये टाकायला हवेत आणि त्या लोकांची लायकी त्यांना दाखवून द्यायला हवी. आपण सगळ्यांनी प्रगतिशील अशा दक्षिणेकडच्या राज्यांकडे पाहायचं की धर्मांधतेने बरबटलेल्या बुरसटलेल्या विचारांच्या बिमारू म्हणून ओळख असलेल्या उत्तरेकडच्या राज्यांकडे पाहायचं, ते एकदा नीटपणे ठरवायला हवं.